हॅलो, नमस्कार. मी सरिता, सरिता नागरे ब्लॉगमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. कसे आहात सर्वजण? सर्वांना श्री स्वामी समर्थ. शुभ सकाळ सर्वांना. इथे सकाळचा टाईम होता. मी फ्रेश वगैरे झाले, आंघोळ वगैरे झाली. तर सकाळचं रुटीन आहे माझं हे. तर तुमच्यासोबत मी शेअर करत आहे माझं सकाळचं रुटीन. तर मग सकाळी कसं टिफिन वगैरे असतं, तर हे बघा भेंडी वगैरे जेवढी होती तेवढी स्वच्छ अशी धुवून घेतली. आणि भेंडी पण अशी ताजी ताजी खूप छान भेटली होती, हिरवीगार भेंडी होती, खूप छान भेंडी होती. तर मग भेंडीचीच कोरडी भाजी बनवत होती मी इथे. आपली साधी सिंपल जशी मी नेहमी बनवत असते तशी. मिरची, हिरवी मिरची बारीक चिरून कट करून घेतली होती. तर ते आणि थोडीशी धने पावडर घालून, हळद घालून तशी साधी सिंपल भेंडी बनवत आहे. आणि एका साईडला मटकी आणि मूग मी जे भिजू घातले होते तर त्याला छान असे मोड पण आलेले होते आता. तर मी धुवून स्वच्छ धुवून घेतले ते स्वच्छ असे पातेल्यातमध्ये काढून घेतलेले आहे एका साईडनी. आणि चहा करून घेत आहे, कारण पीठ वगैरे मला भाजी पण करून घेतली. तर आता त्या ब्रश वगैरे जा माझी आंघोळ वगैरे सर्व आवरलं होतं, पण त्यांनी ब्रश वगैरे केला झोपेतून उठले तर. तर मग मी इथे चहा बनवत आहे आम्हा आमच्या दोघांसाठी. तर मग इथे चहा वगैरे पिला मी. पाच दहा मिनटं असं निवांत बसले, मस्त चहा पिला गरम गरम. सकाळी कशी खूप धावपळ असते, आपल्याला बसायला पण टाईम भेट नाही भेटत नाही. आणि कसं सकाळी सकाळी जर आपण लवकर काम आवरून घेतलं ना तर दिवसा पण मग दिवसभर पण मग थोडासा आपला थोडासा आराम होतो. त्यामुळे सकाळी कसं लवकर उठून थोडंसं लवकर आवरून घ्यायचं काम, त्यामुळे आपल्याला दुपारी थोडासा रेस्ट करायला भेटतो आणि जास्त असं थकवा पण जाणवत नाही. तर चहा वगैरे झाली आणि ते मूग आणि मटकी जी होती ती मी तव्यावरती फक्त साधी सिंपल एक कांदा कापून आणि छान असं मी त्याच्यावरती थोडंसं चवीपुरतं मीठ टाकून परतून घेतलेली आहे तव्यावरच, कारण कढईमधली नाही तर तव्यावर तव्यावरची परतलेली पण छान लागते. तर तशी द्यायची होती त्यांना नाश्त्याला. तर मग ती एका साईडने परतून घेतली, दोन तीन पोळ्या करून घेतल्या त्यांच्या टिफिन टिफिनसाठी, कारण ते काही पुरी नेत नाही डब्याला आणि पुरी खात पण नाही, तसं तेलकट वगैरे सगळं बंद आहे त्यांचं. तर आम पुरी वगैरे हे मुलांसाठी होतं. कसं आता शाळा सुरू होईल असं काही आता नवीन खायला पण म्हणजे जास्त वेळ नाही राहत काय नाही. तर आज मग म्हटलं थोडंसं पोळ्या करूच, तर राहिलेल्या पिठाच्या मग मी मुलांसाठी पुऱ्या बनवल्या होत्या. काही असे चौकोनी, काही गोल. चौकोनी कसे आपलं लवकर लाटून एक मोठी पोळी चौकोनी जरी केली ना तरी प काम कसं पटपट आटपतं म्हणून तशी केली. आणि इकडे लगेच गॅसवटा वगैरे सगळं पुसून स्वच्छ करून घेतल्याच्या नंतर मी देवपूजेला लागले, कारण उशीर पण व्हायला लागला होता. तर मंगळवार होता, तर मी मंगळवारी मंगळवारी घट बदलत असते. फक्त पाणी बदलत असते, त्याच्यातलं पानं तर काही आता भेटतच नाही इथं. तर पाणी वगैरे बदलून घ्यायचं घटातलं. स घरामध्ये सर्व घरामध्ये कोपऱ्यांमध्ये शिंपडायचं घटातलं पाणी अगोदर आणि घटातलं दुसरं पाणी घालून मस्त घट बदलायचा. आणि त्यानंतर इथे कवडी पूजन करत आहे. माझ्याकडं खूप दिवसाच्या कवड्या होत्या या, तर मग त्याचं कवडी पूजन मंगळवारी आणि शुक्रवारी करत असते मी. तर प्लेटीमध्ये अगोदर तांदूळ घेतले, त्यामध्ये थोडीशी हळद टाकली, कारण तसे पांढरे तांदूळ ठेवू नये म्हणून. आणि ज्या कवड्या आहे ते मी ताटामध्ये घेतल्या, त्याच्यावर लक्ष्मी गायत्री मंत्र, विष्णू गायत्री मंत्र, कुबेर मंत्र हे तीन मंत्र म्हटले. त्यानंतर त्याला हळदी कुंकू लावून श्रीसुक्त म्हणून घ्यायचं. <clears throat> Lakshmi प्राप्तीची सेवा आहे ही. कवडी पूजन खरंच घरामध्ये पाहिजे कवड्या, छान असते ती कवडी पूजन सेवा. तर माझ्याकडे आहे, तर मग मी करत असते. तर इकडे हळदी कुंकू लावून घेतलं आणि श्रीसुक्त म्हणत आहे इथे. आणि श्रीसुक्त म्हटल्याच्या नंतर आपल्याला कवड्या सिद्ध करून घ्यायच्या. तर <clears throat> दोन हातामध्ये पकडायच्या कवड्या आणि परत लक्ष विष्णू गायत्री मंत्र, लक्ष्मी गायत्री मंत्र, परत कुबेर मंत्र हे तीन मंत्र म्हणून घ्यायचे आपण. आणि ते झाल्याच्या नंतर आपण जिथले तिथं जागेवर देवाऱ्यामध्ये ठेवून द्यायच्या. दर शुक्रवारी आणि मंगळवारी मी पूजा करत असते. कोणी कोणी शुक्रवारीच करतं, पण मी दोन वार ठरवलेले आहे, शुक्रवारी आणि मंगळवारी. तर मग इथे कवड्या वगैरे मस्त ल लक्ष्मीची जी आपली सेवा असते ती पूर्ण सेवा करून घेतलेली आहे. आणि इकडे पूजा वगैरे म्हणजे कवड्या वगैरे व्यवस्थित ठेवून दिल्या. पा देवाला पाणी ठेवलं, खडीसाखर ठेवत असते मी रोज, कारण ख खडीसाखरेने काय खडीसाखरच आपण केंद्रात जातो तेव्हा आपण बघतो खडीसाखरच असते. खडीसाखरेने आपलं जे मनातलं असतं ते लवकर से हे होतं म्हणतात. तर मग मी खडीसाखरच ठेवत असते. आणि इकडे फुलवाती ठेवून कापूर टाकून आरती घेत आहे. माझे चार पाच आरत्या असतात. त्यानंतर माळ वगैरे जपते, स्वामींना मुजरा केला त्यानंतर. आणि माझे व्हिडिओ कसे वाटतात ते नक्की सांगा सर्वांनी.